LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
अहमदनगर जिल्ह्यातील तथाकथित रामगिरी महाराज यांनी मुस्लिम समाजाचे प्रसिद्ध पैगंबर, मुस्लिम समाजाचे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल चुकीच्या माहितीनुसार कमी अभ्यासानं व जातीवाद पसरवणे व भावना दुखवण्याच्या उद्देशाने जे विधान केलेलं आहे, त्या विधानाचा निषेध म्हणून व त्यांच्यावरती कायदेशीर मार्गाने कारवाई आहे म्हणून आज आम्ही सांगली शहर पोलीस स्टेशनमध्ये समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे तक्रार दाखल करण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे. त्या आशयाचं तसं निवेदन पण आम्ही आज देतो दिलेलं आहे. मी सांगली शहर पोलीस स्टेशनला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर त्यांच्यावर तो गुन्हा दाखल करावा. या महाराजाच्याबद्दल आम्हाला एक बातमी मिळाली, आम्ही टीव्हीवर बघितली की मुख्यमंत्र्यांनी सांगितले की कुठल्याही संताच्या केसाला धक्का लावू देणार नाही. मुख्यमंत्र्यांची ही जी भाषा आहे ती एकदम योग्य व चांगली आहे. कुठल्याही संताच्या केसाला धक्का न लावू देणे प्रशासनाचं कामच आहे. त्याच पद्धतीने कुठल्याही संताच्या, कुठल्याही प्रेषिताच्या, कुठल्याही पैगंबराच्या भावना दुखावणार नाही याची पण दक्षता त्यांनी घेतली पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्याचा केसाला धक्का लागणार नाही तो संत असला पाहिजे, तो तोत्या किंवा भोंदू नसावा, ह्याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. तर आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे त्यांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न केला, अर्धवट माहितीच्या आधारे व जाणून बुजून जो प्रयत्न केला गेलेला आहे, त्यासाठी कायद्याच्या चौकटीत राहून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी आम्ही सांगली शहर पोलीस स्टेशनकडे मागणी केली.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.